हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एकवीस जानेवारी वार आहे रविवार आणि उद्या आहे पौष पुत्रदा एकादशी. तर ही पुत्रदा एकादशी अतिशय शुभ असा योगायोग घेऊन आलेली आहे आणि ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल आणि हे एकादशीचं व्रत करणाऱ्यांवरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे सुद्धा प्रसन्न होतील. एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला मुक्तता मिळेल आणि सोबतच या व्रतामुळे आपल्यावरती कुठल्याही प्रकारचं जे संकट असेल तर ते सुद्धा यामुळे दूर होईल आणि भगवान श्री हरींच्या विष्णूंने सर्व दोष सुद्धा आपले नाश होतील आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती सुद्धा होईल. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं आणि या दिवशी काही दुर्मिळ योग सुद्धा आलेले आहेत, तर त्यामुळे या व्रताच्या उपासनेने दुप्पट फळ हे आपल्याला मिळणार आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ब्रह्मयोग, शुक्ल योग आणि त्रिग्रही योग असे पाच दुर्मिळ योग जे आहेत तर ते तयार झालेले आहेत आणि या योगामुळे एकवीस जानेवारी या दिवसाचं महत्त्व सुद्धा अधिक वाढलेलं आहे आणि म्हणूनच या शुभ योगावरती आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर हे उपाय अतिशय प्रभावशाली असे उपाय तुमच्यासोबत मी बरेचसे ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओज पाहिले नसतील तर ते व्हिडिओज आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही नक्की बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या सकाळी हळदीचा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती नांदेल आणि घरातलं सर्व दारिद्र्य, कर्ज, अडचणी, संकट आणि दोष हे सुद्धा नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदीला अतिशय महत्त्व असतं. धार्मिक विधींमध्ये सुद्धा हळद ही वापरली जाते. लग्नामध्ये सुद्धा आपल्याकडे अंगाला हळद ही लावली जाते. पूजेमध्ये सुद्धा हळदीचा वापर केला जातो. जेव्हा आपण हळदी कुंकू असतं तेव्हा स्त्रियांना आपण हळदी कुंकू देण्याची पद्धत आपल्याकडे आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा हळदीला अतिशय महत्त्व दिलेलं आहे आणि या हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी जोडला गेला आहे. जर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जर मजबूत असेल, स्ट्रॉंग असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत, कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य, दुःख, कर्ज आपल्यावरती राहत नाही.
त्यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत असला पाहिजे मह आणि हा अतिशय महत्त्वाचा असा ग्रह आहे. आणि जर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जर मजबूत करायचा असेल तर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असणाऱ्या एकादशीच्या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे. यामुळे नक्कीच आपला कुंडलीमधला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत होईल. तर उद्या तुम्हाला सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला गंगाजल सुद्धा टाकायचं आहे. आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला थोडीशी एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे, गंगाजल सुद्धा आपल्याला असेल तर नक्की आवर्जून टाका. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र सुद्धा टाकायचं आहे आणि त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. आणि याची पेस्ट बनवल्यानंतर आपल्याला एक स्वस्तिक आपल्याला घराच्या आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. मुख्य दरवाजावरती काढून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद हे कायम टिकून राहतं. तर आपल्याला सर्वप्रथम उद्या हे एक काम आपल्या घरामध्ये नक्की करायचं आहे. उद्या एकादशी आहे तर आपल्या घरातील देवी देवतांची पूजा करायची आहे. बाळकृष्णांची मूर्ती असेल तर तिच्यावरती आपल्याला अभिषेक घालून आपल्याला त्याचा पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे भगवान विष्णूंची जे रूप आहेत, जसं की विठ्ठलाची मूर्ती असेल, रामाची मूर्ती असेल, तर यापैकी कोणती जी मूर्ती असेल तर तिच्यावरती सुद्धा आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने जर शक्य नसेल तर मग आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक हा घालायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी पूजा ही करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळेला पठण करायचं आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. विड्याचं पान असेल किंवा आंब्याचं पान असेल तर त्याने त्या पानाने किंवा फुलाने तुम्हाला हे पाणी तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. हाताने शिंपडलं तरीही चालेल. तर बघा आपल्या घरामध्ये यामुळे सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे नांदत असते. आणि जे काही गृहक्लेश आहेत, जसं की भांडणं असतील, घरामध्ये मतभेद, कलह, वादविवाद यासारख्या गोष्टी जर होत असतील तर त्या सुद्धा यामुळे नक्कीच दूर व्हायला मदत होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. आणि त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी हा एक प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. आणि सोबतच आपल्याला उद्या सकाळी आंघोळ पण करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत तर हे सुद्धा तुमच्यासोबत मी व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामुळे आपल्याला गुरुग्रहाची कृपा आपल्यावरती राहत असते आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह सुद्धा स्ट्रॉंग व्हायला यामुळे मदत होते. जर आपल्या विवाहामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्या सुद्धा यामुळे दूर होतात आणि आपलं मन, शरीर हे सुद्धा शुद्ध होतं, पवित्र होतं.
त्याचबरोबर तुम्हाला हळकुंड थोडंसं उघडायचं आहे, त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि आपल्या मुलांच्या कपाळावरती लावायची आहे. कपाळावरती आपल्याला तिलक म्हणून त्यांच्या लावायचं आहे, त्यामुळे मुलांचं मन शांत राहतं, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला असा एक हा उपाय करायचा आहे. सात अखंड हळकुंड जे असतात तर ती सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे, ज्याच्यापासून आपण हळद बनवतो अशी अखंड हळकुंड तुम्हाला घ्यायची आहेत आणि सात ही हळकुंड घेऊन तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे, त्यामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकवाने तुम्हाला मिक्स करून त्यामध्ये त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि ही सात हळकुंड घेतल्यानंतर ती तुम्हाला त्या प्लेटमध्ये म्हणजे त्या स्वस्तिकावरती ठेवायची आहेत आणि या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला ही प्लेट देवघरामध्ये ठेवायची आहे. भगवान श्री हरिविष्णूंचा फोटो असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा श्रीरामांचा फोटो किंवा मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल तर तिच्यासमोर तुम्हाला हे ठेवायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे. संपूर्ण दिवस रात्र तुम्हाला ही प्लेट तुमच्या देवघरामध्ये तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सकाळी एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. ही सात हळकुंड तुम्हाला या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहेत आणि त्यानंतर माता लक्ष्मीच्या चरणी लावून ही आपल्याला आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहील, स्थिर राहील आणि आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि सर्व कर्ज, दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट, निगेटिव्हिटी या सगळ्या काही नष्ट होतील. तर असा हा एक छोटासा हळदीचा उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी तुम्हाला नक्की करायचा आहे. तर सांगितलेले सर्व उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करायचे आहेत, त्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी, संकट दूर होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सांगितलेले दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत, तुम्ही नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.